मुंबईत आझाद मैदानात मराठा आरक्षणाच्या मागणीवर मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणास पाठिंबा देण्यासाठी गडहिंग्लजमधील सकल मराठा समाजाच्या वतीने आज यशवंत बाजार येथे बैठक घेण्यात आली. त्या बैठकीत आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यात आली असून उद्या गडहिंग्लजमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करून प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येईल. तसेच आरक्षणाविषयी तालुक्यातील प्रत्येक गावात जागृती करून जास्तीत जास्त समाजबांधव मुंबईत जाण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच या कोणत्याही परिस्थितीत आता माघार घेणार नसल्याचे देखील ठामपणे सांगण्यात आले. मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेल्या या ठाम भूमिकेचे सर्वत्र कौतुक होत असून यावेळी आरक्षणास विरोध करणारे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्तेचा देखील निषेध व्यक्त करण्यात आला.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? मनोज पाटील, तुम आगे बढ़ो. एक मराठा.
जवळपास सात आठ वर्षांपासून मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी समोर येते. जवळपास पन्नासभर मोर्चा मराठा समाजानं लाखोंचे मोर्चे काढलेले आहेत आणि याच्या आधी तीन वेळा आमचं आंदोलन स्थगित झालेलं आहे. प्रत्येक सरकारनं, कोणत्याही पक्षाचं सरकार सत्तेत असलं की त्यांनी मराठा समाजाला आरक्षण देतो असं फक्त आश्वासन देऊन ते आंदोलन संपवण्याचं काम केलेलं आहे. पण या वेळेला आरपारची लढाई आहे. मनोजदादा जरांगे पाटील भर पावसामध्ये मुंबईत सीएसटीच्या समोर आझाद मैदानामध्ये आज अमरण उपोषणासाठी बसले आणि त्यासाठी गडहिंग्लज तालुक्यातनं त्यांना सहभाग असावा, त्यांना पाठिंबा असावा म्हणून आम्ही सगळी प्रमुख मंडळी आज इथं बसलो होतो. गडहिंग्लज तालुक्यातनं असं ठरलंय की त्या दिवशी त्यांना एक दिवसाचं जेवण आणि एक दिवसाच्या पाण्याची व्यवस्था त्यांची करायची आहे. आमचे बंधू सचिन देसाई त्यांचे त्यांचे ज्येष्ठ बंधू तिथं कोल्हापूर समाजाचे अध्यक्ष आहेत, कोल्हापूरच्या गडहिंग्लजच्या समाजाचे, त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या मदतीनं आम्ही तो उपक्रम तिथं पार पाडणार आहे. याचबरोबर उद्या सोमवारी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर लाक्षणिक उपोषण एक दिवसीय करणार आहोत. त्यासाठी सगळ्या गोष्टी ठरल्या. त्याच्यानंतर गडहिंग्लज तालुक्यातल्या जवळपास आठ ते दहा गावांच्या मध्ये आम्ही हा उपक्रम राबवणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये हा उपक्रम व्यापक प्रमाणामध्ये केला जाईल एवढीच या ठिकाणी मी आपल्याला सूचना देऊ इच्छितो की सगळी मंडळी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी इथं जमलेली आहे आणि ती या वेळेला आर पारची लढाई आम्ही करण्याचं ठरवलेलं आहे. मनोजदादा जरांगे पाटलांचे जे दोन तीन पर्याय आहेत त्यापैकी एखादा पर्याय शासनानं स्वीकारावा आणि येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये त्याच्यावर तोडगा काढून त्याच्यावर आरक्षणाचा मार्ग काढावा. ते करता येतं, ते सगळे कायद्याचे कसं कसं बक्षत करता येतं हे उद्या सकाळी आम्ही मोर्चाच्या वेळेला सांगणार.
अ, देखो, त्याच पद्धतीने एक वकील म्हणून हे आरक्षण देणं शक्य आहे, आपल्याला काय वाटतंय काय?
आरक्षण देणं शक्य आहे वाटतंय. मी उद्या सांगणार होतो भूमिका, तुम्ही आज प्रश्न विचारला. आपल्याला तीन मार्ग आहेत आरक्षण मिळण्याचे. एक, पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पन्नास टक्क्याची आरक्षण मर्यादा आपल्याला वाढवून घ्यावी लागणार केंद्राकडनं.
तसं झालं तर मराठा समाजाला आरक्षण होऊ शकतं. दुसरा मार्ग आहे, सगळ्याच मराठ्यांना कुणबी म्हणून जर दाखले काढले, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, खानदेशामध्ये आणि विदर्भामध्ये त्याची काही अडचण नाही, कोकणामध्येही काही अडचण नाही आहे, फक्त मध्य महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये त्याची अडचण आहे. ती अडचण सोडवावी शासनानं, नसेल तर तिसरा आणखीन एक मार्ग आहे, तो वेगळ्या पद्धतीनं बसून महाराष्ट्रापुरतं वेगळं, जसं तमिळनाडूने केलेलं आहे तसा एक विशेष अधिवेशन घेऊन आपल्याला आरक्षण वाढवून ते करता येईल.
दिगोदा, त्याच पद्धतीने तुम्ही म्हणताय शासन तीन पद्धतीने आरक्षण देऊ शकतो असं कायदेशीर तरतुदीने देऊ दे- देता येऊ शकतं, पण शासनाची दिरंगाई का कशाबद्दल वाटते?
नाही, आता ते शासनाची दिरंगी काय काय आहे, याबद्दल
शासनाला द्यायला भाग पाडणार आम्ही, सोडणार नाही आम्ही.
शासन कोणत्याही पक्षाचं असलं तरी ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायला लागलेलं आहे आणि आम्हाला कुठल्या एका
मराठा खडा तो सरकार से बडा, एक मराठा लाख मराठा.
तर गडहिंग्लजमधील आज यशवंत बाजार येथे सकल मराठा समाजाच्या वतीने आरक्षण संदर्भात बैठक घेण्यात आलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानात अ, उपोषण सुरू केलेलं आहे. पण तिथे उपोषण करत असताना शासनाकडून अनेक प्रकारचे आडकाठी आणत आ- शासन आणत आहे. आ- त्यांना शिधा जेवणाचा मिळत नाही आहे. त्यांच्या प्राथमिक गोष्टींसाठी शासनाकडून नाकर्तेपणाची भूमिका घेण्यात आली आहे. याचा संपूर्ण महाराष्ट्रातून निषेध व्यक्त होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आज मराठा समाज रस्त्यावर उतरलेला आहे. आज गडहिंग्लजमध्ये सुद्धा यशवंत बाजारमध्ये सकल मराठा समाजाने बैठक घेऊन आपल्या आंदोलनाची पुढील दिशा ठरव ठरवलेली आहे. उद्यापासून गडहिंग्लजमध्ये हे आंदोलन सुरू होईल. या आंदोलनाचा प्रतिसाद कसा मिळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.